हा हा चालतंय चालतंय बर बर ठीक आहे करतो मी तुला परत फोन काम का काम हाय माझ्याकडे गडी आहे रे सोन्या तू एक काम कर ती नंदिनी आहे का ती वारल्या माझ्यात राहते ती मला होती एखादा गडी बघा कसं महिन्यात रायसिंग सर चला बघा आता काय तुमचं हा अरे नंदिनी माहिती ती उंचली गोरटेली नाही का हा खूप शेती आहे त्यांना गाडीची गरज आहे त्यांना बरोबर माहिती आहे ना, हा, ना? बर बर हा, तुला माहिती आहे ना जा मग हा अरे बरोबर त्याला काम भेटलं तर चला आपल्या गाड्याने काय केलंय मॅडम चला काम भेटन का भेटन ना तुला कोण म्हणलं आम्हाला सरपंचा सांगितलं हा मला गड्याची लय गरज आर काम आहे ये शेती आहे पण आहे ना गडीच भेटत नाही कामाला पण तू करशील का करशील सगळं काम करशील हा गवत बिवत काढायचं बस खालीच <laughs> याच्या आधी केलंय काम हा केलं नाही शेतात केलंय ना हा बघ आपल्या ना लय वावर आहे टमाटे लावले वांगे लावले लय काम पण तुला सगळं जमलं पाहिजे बरोबर चालतं हा पगार किती घेशील बरा बारा हजार अरे खाऊन पिऊन देते मी तुला दहा हजार रुपये चालेल ना वाटलं इथंच राह बघ एक खोली पण आहे पत्रेशी हा इथंच राह आणि इथं सगळं बघ ना दहा हजार रुपये लग्न झालं नाही का हा नाही अजून बघतोय माझा भाऊ सोयरी का रे काय नाही म्हणून मी लग्न झालं नाही लग्नाच नको टेन्शन घेऊ तू माझ्या भावाने घेतलंय ते मग एक म्हणले मग बाजार निसल मग तुझ्या पाहण्यात का हा बर काय करतो मुलगा छंडे बाई खंडे आणि शंभर शिडी शंभर शाळे आणि शंभर हा नको बाबा असा नाही का मग दीकर बघा दुसरा आहे का तुझं काय करतो तो एक दे पण तेव्हा भांगरवाले गोळा करतो काय भांगरवाले तुला का मी का तू तुला काम पाहिजे ना पाहिजे ना मग सोयिक नको बघू माझ्यासाठी पाहिजे मी बघन माझा भाऊ मला तसा बरं काय करतो केसवर फुगे विकतो बर चांगलं सोयरिक आहे तुझ्या ज़ा जवळ करीन मी विचार सांगते माझ्या भावाला हा आपल्या कामाचं बघावं आता बरोबर काय काम करायचं काय ते ना थीता। थीता ना ते बघ वांगे लावलेत का तिथं तिथं लय गवत झालंय ते सगळं आहे ना गवत काढायचं मग ते झालं का तुला पुढचं काम सांगते हा भाई येडच भेटला कामाला काय भाई फुगेवाला आणि भांगारवाला नंदिनीला गडी भेटलाय वाटत बाई सोने इकडे रे बोला काय बोल तिथं काय चाललो होतं काम चालू काम चालू तिथं आहे काय आता सगळं बोलली झाली का तुमची जातो कामाला मी तुला पैसे जास्त वाढव देते ना किती तू काय करायचं फक्त मी तुला हजार रुपये देते तिचा निसता बुवा बाटा कर अशा हाय तसे आहे याच्या गाडीवर बसून जाते त्याच्या गाडीवर बसून जाते हा तुला काय करायचंय तू काम करून तेवढे पैसे कमी नाही तेवढे मी तुला देते हा हा काय चालन कशाला जातो मी सांगितलं ते कर करचे ना मॅडम हानी नाही तुला काय करायचं तिचं तू नाव सांगू नको तुझ्यावाला तू असं असं केलंय म्हणून तू का आम्हाला गेला का नाही नसतं चाललोय म्हणून मन आणि माझ्याकडे ये असा गेला का सगळीकडे नसता बोबाटा कर ते याच्या गाडीवर बसून जाते त्याच्या गाडीवर बसून जाते असं असं झालं तसं तसं झालं मन झालं की बराबर बुवा बाटा होतो तुला हजार रुपये वाढव देते ना मी कधी घेतात मग अरे तू बोआबाटा तर कर बुवाबाटा जेवढा होईल तेवढं तुला हजाराने वाढवू देते मी पैसे मग तर झालं हा तू बोवाटा करून ये मी तुला दोन हजार रुपये देईन हजार रुपयाला वाढव दे फक्त हजार रुपये वाढव भेटते बोबाटा कसा करायचा जा मग तुझ्या कामाला आता ह्याला तर बराबर सांगितलंय मी बराबर करणार आहे हिचा माझा वादच मिटत नाही बांध कोरी ट्रॅक्टर आणलं की ट्रॅक्टरने बांध बांधकोरला जातोय तिथं जाती कोरपे कोरीत बसती आता बघा कसा बोबाटा करते हे असा बोबाटा करते ना त्याने नसतं काय नसतं सांगाव माणसांना असं केलंय तसं केलंय त्याला पैसे बी देते हिची चांगलीच जिरवते आता चांगलीच आदल घडी होते पायात आता हो हा हो चालले म्हणजे मी बाजारात चाललो बाजारात चाललं का मग काय पिऊ मी नेणार का हा येत नाही हा का मग बाबा कर मग पिऊ मी हा मी सांगतो त्यांना हा मी करते बाबा तिकडे हा ला बाया का लावल्यात खुरपी त्यात का नाही काय माहित घरच माणूस नाही त्यांच्या माग हो काय झालं काय नाही बसलो बसलोय आम्ही बाजारला गेलो हा बस नाही बसलो ना का हा ती कोणाच्या का हा तू बाजारला गेल का हा बाजारला पण पिऊन आल थोडी काय काय आणलंय काय आणलंय बाजार बिपडे बरं हा ठीक यायची तर काय आपली चालूच आहे हा चालूच आहे बाजार नेतो सारा हा ठीक पगार झाला का हा झालं पगार पण तिकडे सरपंचच म्हणत का मला मला माहितीये ना हा ठीक आहे अगर बिगर देते हा देते रोज संध्याकाळी येत हा रोज सकाळी जेवायला खातो का नाही काही हा जेव्हा जेवते काय हात पाय फार बारीक झाले जेव जेवतो मग नका टेन्शन घेऊ तुम्ही मग नंदी मॅडम नाही का ती हा तो बघितलं हा ठीक आहे आणि तुम्ही चौकड्या बघा टाका ना आत करायला जा आता मी तर काय माझ्याकडे किती का माणसं येते एका बायाला सांगितलं तर ते काय शंभर जणी जवळ होईल बाबा हा ठीक ठिक येऊ का मग तू बी सरपंच भासलेले आता पहिले सरपंचाच्या कानावर घालतो मी जातो हा आता येतं गेला ये नाही सांगितलंय खरं काय होतं काय मी सांगतो कधी सांगत नाही खरंच बोला ते जातो आता सरपंच बसलेले तिकड हॅलो हा अरे पाणी सोडलं का टायमिंगला पाणी सोडत जा बर का कोणाची ओरड नको माझ्याकडे बरं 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 ठीक आहे सर पण हा बसले बस गावचे काम हा काय म्हणताय काय नाही आपलं वटवर बसलो होतो निवड हा आला होता माझ्याकडे त्याच हा तो म्हणला ती नंदिनी नाही का गाडीवर काय का ती नंदिनी सांगत होता मला हा बात नाही आता मी तर नाही बघितलं डोळ्याने पण ते बऱ्याच वाट सांगत होता असं त्याला पिया खोट नाही बोलायचं बर काय हा तुम्ही कधी पाहिलं का नंदिनीला मी आता एवढ्या मी कधी नाही पाहिलं आता मी तर सगळीकडे गावात सगळ्या गल्ल्या बिल्या कुठं का, काय काही नाही पाणी सुटलंय नाही सुटलंय काय का, कामकाज चालू आहेत काही कॉन्क्रिट करण्याचे रस्ते चालू आहेत मी तर कधीच नाही पाहिलं आता काय झालं महिना दीड महिन्यापासून गावात चक्कर नाही जरा पाहिला चकला होता हा काठी घेऊन वटर बसतोकडे थोडं देतो कर ती अशी नाहीची ती शिकली खूप सगळं काही तिचा भाऊ तिला मला मागे म्हटलं तिचा भाऊ कि सोयरी बघा एखादी चांगली असली नाही ती त्याला काही चांगल्या माणसाचं भाऊ बाटा कधी बघितलं याला काय माहिती नाही नाही आणि याला कोणी काय याला काय मुक्त घेतलं काय याने सांगायला काय माहिती त्याला विचारायचं तुला कोण म्हणलं तू पाहिलं मी बघितलंय खरं गेली असेल मग गाडीवर बसला आणि परत म्हणलं मला एक जणांनी सांगितलं त्याला कोणी सांगितलं ते बघायला पाहिजे होत ते नाही विचारलं मी बर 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 बघू आपण काय येते चांगल्या माणसात नाही बाटा करायला निरोद्योगी लोक उद्योग नाही ना हा त्यांचं अजून व्हायचंय जायचंय मग उद्योग नाही उद्योग असे बर चला मला गावात जरा मी चाललोय ते जायचं चक्रीला ठेवलं ट्रॅक्टरचं हो सरपंच साहेब हा काय लय अवघड झालंय माझं काय अहो मी ना वावरत चालले होते तिथं बायक आहे ना मला बघून असं खुसफुस करत होत्या आणि होत्याच वाईट नजरेन पाहत होत्या म्हणून मी ना थोडं जवळ गेले ना ऐकलंत मला म्हणे बाई अशीन तशीन याच्यावर गाडीवर जाते त्याच्या मला सांगा सर पण मी कधी कोणाच्या गाडीवर तरी जाते का आणि गाडीवर जायचा संबंधच येत नाही मी कुठे जातच नाही वावर सोडून आणि असला बोबाटा चाललाय माझ्या नावाचा म्हणून म्हणलं तुमच्या कानावर घालावे नेमकं करतय कोण माझ्या कानावर कधी चालले हा कधी मग काय सांगितलं मला मी म्हटलं येते बघू आता काय काय होत ते आपले संतोष भाऊ नाहीत का ठेकेदार हा त्यांचं जरा पायाला लागले त्याच्यामुळे ते काठी घेऊन चालले होते लंगडत लंगडत त्यांनी मला येऊन सांगितलं की असा असा बोबाटा झालाय बा आणि तो साखाराम आहे ना पेताळ रोज हा त्यांनी सांगितलंय म्हणे मला भाई तो अख्खा गाव भरपूर मी उलट संतोष भाऊला काय म्हंटल माहितीये का ती आशी नाही ते पण म्हणे ती अशी नाही म्हणलं सारा गावात करत असे असं तो मग यास, यास ना, ना का होऊ शकतं बरं मी एवढं म्हणलं खूप चांगली आहे म्हटलं ती कधी कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही कधी गाडीवर नाही कोणाच्या बसणार काहीच नाही म्हणत तिच्या सोयरी तुझ्या भावने मला सांगितलंय जर असं ऐकलं तर काय विचार करण्यावर देऊ एक काम करतो मी याच आहे ना मुळाशी जातो मुळाशी जातो म्हणजे काय हा नेमकं काय प्रकार आहे हा आता काय करतो मी त्या साखर बोलून घेतो हम्म थांबतो इथंच आपण आहे ना नाही संतोष भाऊला साखरामला दोघांना बोलू नाही ते एक काम करू संतोष भाऊलाही नको त्यांनी आता नाव सांगितलंय ना आणि त्याचा साखरमला काय करतो मी संतोष भाऊला फोन करतो हस्कर करतो हॅलो हा संतोष भाऊ एक काम करा बरं त्या साखारामने तुम्हाला विषयी जे सांगितलं होतं तर साखारामला आहे ना अर्जन मायाकडे पाठवून द्या हा मीच आपल्या शेड मध्ये हा हा ताबडतोब पाठवा मात्र गाठ घ्या हा गाडीवर जा द्या पाठवून लवकर त्याला चालते चालतं ठीक आहे ठीक आहे सांगितलंय येईन तो कारण संतोष भाऊ कामच करणार आपले कार्यकर्ते अशीच आहेत चांगले कार्यकर्ते आहेत तू लोक काळजी करू याच्या आहे ना मुळाशी जाऊ चल आपण बसू कुठं तरी एक दहा पाच मिनटं काय येईन साखाराम साखारामला विचारू मग साखारामने काय केलंय का कोणी त्याला असं म्हणलंय मग त्याचं परत त्याला विचारू आपण त्याच्या डीप मध्ये जावं लागेल त्याला बस बस इथं खुर्ची पण नाही आता, ना ना। आता आता शेड मध्ये काय मी घरी घरी तुमच्या नाही यावं लागतं ना हे ट्रॅक्टरचा टप काढलाय ते बसून घ्यायचं बघा ना आता आपल्या गावातल्या बायका कसं माहिती तुम्हाला नाही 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 याच त्याला त्याचा त्याला अरे तुझं लग्न व्हायचं अजून होईल का अशाने बघा बरं पण कोण बसले अरे सखराम मला एक सांग ही नंदिनी एवढी चांगली मुलगी आहे ही हिला कधी कोणाच्या गाडीवर तू पाहिलं जाता ना नाही ना मग तू कस काय त्या संतोष भाऊ ठेकेदार आहेत त्यांना म्हणला ती कोणाच्या गाडीवर जाते कस काय म्हणला मला सोन्याने सांगितलं कोणता सोन्याला माझ्याशी तर ठेवलंय त्याला कामाला मीच पाठवलं होतं ना हा तुमचं नाव घेतलं सोनी म्हणजे तूच कामाला ठेवलं मी त्याला तुझ्याकडे कामाला पाठवलं सोन्याने सांगितलं तू कम असं करेल जाय बर सोन्यात घेऊन ये तोपर्यंत त्याला इकडे घेऊन ये सोन्यात सांगितलं तुला थांबतो थोडा बसून राह इथं काय ते आता घेऊन ये किती लांब येते दोन मिनिटात हा काय हे बघा सोन्या इकडे पैसे खरे नालाय का हा ह्या तुझे मालकीन मी तुला कामाला तिथं काम भेटून म्हणून सांगितलं तू इथं कामाला राहिला हा आणि तू मालकीनी विषयी नंदिनी मॅडम विषयी हा का बर काव काय बाबा पाठ केला काय तू नाही केला याने तुझं नाव घेतलं हा तुला फोन म्हणलं सोन्या म्हणला काय म्हणला नंदिनी मॅडम कोणाच तरी गाडीवर जाते तू कधी पाहिलं पाहिलं नव्हते मग पाहिलं नाही तर मग शेजारी सांगितलं मला त्याने आवाज दिला मला कोण शेजारी त्यांच्या शेजारी कोण आहे ते निळ ताई हा निळ ताई तू बोलून ना बरं जाय नाही तर असा बघतील ना तुला हा त्यांना ताबडतोब सरपंच सरपंचानी बोलवलं त्यांना नको सांगू ना नाही येते त्या काय म्हणलं तुला त्या काय ना म्हणलं ते वांगे काय त्यांच्या बाबा कर काय आणि त्या मालकीने ना गाडीवर कोणी पडून दे म्हणलं बाबा दोन हजार रुपये रुपये आधी म्हणला आणि तुला आजू गाडी का हजार रुपये दोन हजार रुपये तुला हा दोन हजार रुपये बो बाटा करायची बाबा करून घे म्हटलं आता त्यांना कळून नको देऊ त्यांना म्हणा तुम्हाला सरपंचानी बोलवलंय अर्जंट हा पळत जाल पळत घेऊन ये चाल लवकर साखराम तू इथंच बस अहो सरपंच ते आमचे शेजारची ना आम्हाला कधीच नीट बघ हा तुमच्या बांधवून वाद नाही बघा ना मग असं करायचं का तिनी नाही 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 म्हणजे बांधाचे वाद बांधाच्या ठिकाणी आणि मोजण्या जर केल्या सरकारी मोजण्या ते मिटून जातील हा कोणता प्रकार आहे अवघड हो हा बघा ना कसं वाड्याचं तेल वांग्यावर तुझी सुरी व्हायची अजून मग बघा ना मग नवरदेव मिळेल का तुला ते बघा आधी का सरपंच साहेब मला बोलवलं तुम्ही सुरेखाई बसा, सुरे बसा। मला एक सांगा एखाद्याच्या जीवनाशी खेळू नाही ना हा मला माहितीये तुमचे बांधाचे वाद आहेत मी आलो दोन वेळा माग मिटवायला हा पण अजून व्हायचं जायचं लग्न मिटतच नाही ना आमच्या बांधाचे वाद मग बांधाचे वाद मग वाड्याच तेल वांग्यावर का बांधाचे वाद नाही मिटत आणि मग अजून लग्न केलं नवरे असं नाही करायचं कधी सरपंच तसं नाही आम्ही तुमच्या कानावर घातले आणि याच्या पण कानावर घात लक्षात आलं असेल मी कशाला बोलवले हा माझ्या लक्षात सगळं तू दोन हरकत मुलगी करायला लावला गाडीवर जाते त्याच्या गाडीवर आता हे बाई जर ऐकतच नाही तर मग कसं व्हायचं का आपलं जमलं नाही आपण भाऊ आपल्या भाव आपल्याला सोयरीक बघणार आहे मग मी सरपंचाच्या कानावर घातलंय तिने तुमच्या कानावर घालायचं आमच्या वादावाद अरे हा पण तो वाद वेगळा आता तो वाद कसा मिटत असं माहितीये का आता पण कित्येक लोकांचे वाद हे मिटवलेत सरकारी मुजमीचे पैसे भरायचे नंदिनी तुमचा आहे ना गट एक हे बर का झाली पाहिजे ना बांधाला बांधेत मी सांगतो तिच्या भावाला पुन्हा असं करायचं नाही तिला मी स्टोरी मागणार चांगली पुन्हा असं अजिबात करायचं नाही बांधाला बांधेत ना तुमचे सरकारी मुजणी करून घेऊ हा आणि लगेच नंबर कंपाऊंड करून टाका पुन्हा असं करायचं नाही सरपंच जर तुम्ही सांगत असले ना आम्हाला नाही तुला शब्द तरी बोलतोय का असं केलं जर सांगत असले ना आम्हाला की बाबा असं असं करा तसं तसं करा तुमच्या मनानुसार सगळं आई सांग अजिबात परत उलटा बो वाटाकर तशी नाही तीच मीच बांधाच्या वादावरून असं असं केलं सगळ्यांना सांगून टाक तुम्ही सगळ्यांना सांगा आमची मालकीन तशी नाही सोन्या असा बत्कीन तुला नालाय का तुम्हीच काढता असा बोल नाही लगेच असं बोल नाही नाही मग आता त्याने आज असं केलं त्याला समजत नाही भोळे येते घेऊन माझ्याकडे कामाला तुमच्याकडे शेती जा कामाला घेऊन असं करा तुला आहे ना परत जर का असं केलं ते याद्रा नाही मग ते सोन्या म्हणला होता सोन्या सोन्या म्हणला होता हे असंच होत माहिती खोला खो खोला खो चांगल्या माणसाची बदनामी करून टाकते माझ्या लग्नावर मग जाऊ दे आता नको टेन्शन पैसे भरून टाकायचे हे वाट ठेवायचे नाही पुन्हा हे असं काही म्हणजे खोरापती होत राहतात हा पुन्हा म्हणजे विशेष नंबर जाऊन टाकू लगेच हा चाल ये काय असं करण्यात काय माझ्या नाहीये ना एखाद्याच्या म्हणजे जीवनाशी खेळ खेळणं लटून टाकू यांच्या काय वाद आता मोजण्या करून